चिऊताईची Cycle हाणतानाची गंमत तुम्हाला पुढं पाहायला मिळेल. मित्र हो, बायकोने बघा पोहे कसे डिझाईन करून दिलेत मला मस्त. <laughs> बब्बू, आपल्याला काय आणायला जायचंय?
Cycle.
ये ये बब्बू, तुला केवढा आनंद झाला? ये. तब्बल सात आठ दिवसानंतर या चिऊताईला आज cycle मिळणार होती. चाल चाल. हा, आमच्या आवडीचा कलर भेटल्यामुळं आम्हाला लय आनंद झाला बरं का. चला आता ह्या चिऊताईच्या सायकलची अनबॉक्सिंग सुरू झाली आहे. चला, चिऊताईच्या सायकलची छान छान पूजा चालू आहे. सायकलच्या या कलरसाठी आम्ही जवळपास आठ दिवस वाट पाहिली.
पप्पा, माझी cycle चिवट्यासारखी वर उडन का?
हो, उडेल ना, पण मग तू पहिलं सांग व्हिडिओला काय करायचं?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
<laughs>